तुम्ही कधी विचार केला आहे का, आपल्या आयुष्यातील प्रत्येक निर्णय आपल्या भवितव्याला आकार देतो. छोट्या निर्णयांपासून ते मोठ्या निर्णयांपर्यंत आपली रोजची सवय, आपले मन, आपली मानसिक तयारी हेच आपल्याला यशस्वी बनवतात. ऋतिकची गोष्ट स्मरणात ठेवा. दिल्लीतील एका लहान फ्लॅटमध्ये एकटा राहणारा युवक, ज्याला वाटायचं की त्याच्याकडे धैर्य नाही, तो उगाचच वेळ गमावत आहे. पण त्या लहान निर्णयांनी त्याचं आयुष्य बदललं. पुस्तकात सांगितलं आहे की धैर्य आणि अनुशासन जन्मजात नसतात, ते सवयी, नियम आणि सतत सरावामुळे निर्माण होतात. आपण जेथे उभे राहतो तेथे आपली मानसिक तयारी आणि निर्णय घेण्याची क्षमता आपल्याला पुढे नेतात. उदाहरणार्थ, एका विद्यार्थ्याने ठरवलं की दररोज फक्त एक तास अभ्यास करेल. सुरुवातीला कंटाळा येतो, थकवा होतो, पण सातत्य ठेवल्यास तो विषय पारंगत होतो. हेच अनुशासन आहे, लहान पायऱ्यांवरून मोठ्या यशाकडे जाणं. शेल्डन how सांगतो की अनुशासन म्हणजे फक्त वेळ पाळणे नाही, ते आपले मन, निर्णय आणि भावनांवर नियंत्रण ठेवण्याचं नाव आहे. जर आपण मनावर नियंत्रण ठेवू शकलो तर कोणताही अपयश, आळस किंवा विचलन आपल्याला हटकू शकत नाही. ऋतिकने ही शिकवण प्रत्यक्षात आणली. दररोज सकाळी उठून ध्यान, व्यायाम आणि दिवसाची यादी तयार केली. सुरुवातीला लहान बदल अवघड वाटले, पण काही आठवड्यांनंतर त्याला त्याचा परिणाम जाणवू लागला. पुस्तकात आणखी एक गोष्ट सांगितली आहे. प्रत्येक यशस्वी व्यक्तीची मुख्य सवय आहे दैनंदिन लहान नियम पाळणे. हा नियम पालन केल्याशिवाय मोठे यश मिळणे कठीण आहे. उदाहरणार्थ, एका खेळाडूने मोठा सामना हारल्यावरही हार मानली नाही. त्याने चुका समजून सराव वाढवला आणि पुढच्या सामन्यात विजय मिळवला. अपयश हा केवळ धडा आहे, जर आपण त्यातून शिकलो तर. शेल्डन हाऊने तीन मुख्य घटक सांगितले आहेत: सवयी, वेळेचे नियोजन आणि स्वतःवर विश्वास. या तिन्ही घटकांचा समतोल साधल्याशिवाय जीवनात स्थिरता आणि यश मिळत नाही. ऋतिकने दर महिन्याला एक नवीन कौशल्य शिकण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला तो थकला, पण सातत्य ठेवल्यामुळे तो त्यातमध्ये प्रवीण झाला आणि त्याचा आत्मविश्वास वाढला. हेच सतत सराव आणि नियम अंगीकारल्याचे उदाहरण आहे. प्रत्येक दिवसाची समीक्षा करणं फार महत्त्वाचं आहे. ऋतिकने रोज रात्री 10 मिनिटं त्याच्या दिवसाचा आढावा घेतला. काय साध्य केलं, काय उरलं, या सवयीने त्याला स्वतःवर नियंत्रण ठेवायला मदत केली. शेल्डन how स्पष्ट करतो की सकाळची वेळ हा दिवसाचा सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. सकाळी केलेले छोटे नियम संपूर्ण दिवसाच्या प्रवाहावर परिणाम करतात. उदाहरणार्थ, एका उद्योजकानं ठरवलं की दररोज सकाळी एक तास मार्केट संशोधन करेन, नंतर दिवसाच्या इतर कामांवर लक्ष देईन. काही महिन्यांत त्याच्या व्यवसायात स्थिरता आली आणि वाढ झाली. अनुशासन टिकवण्यासाठी आव्हानांना सामोरे जाण्याची तयारी असावी लागते. सुरुवातीला ऋतिकने थकवा, आळस आणि विचलन अनुभवले, पण त्याने स्वतःला पुन्हा मोटिवेट केलं. शेवटी पुस्तकाची मुख्य शिकवण अशी आहे: अनुशासनाशिवाय यश अशक्य आहे. रोजची मेहनत, लहान नियम, सराव आणि स्वतःवर विश्वास हेच आयुष्य बदलू शकतात. ऋतिकच्या गोष्टीतून हे स्पष्ट होतं की आपण आपल्या भवितव्याचे निर्माते आहोत. यश मिळवण्यासाठी केवळ मेहनत करणे पुरेसे नाही. मन, भावना आणि निर्णयांवर नियंत्रण ठेवणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, एका विद्यार्थ्याने दररोज ठराविक वेळ अभ्यास केला. त्याने स्वतःला विचलित होऊ दिलं नाही आणि परीक्षेत तो टॉप केला. हेच अनुशासनाचं वास्तविक उदाहरण आहे. पुस्तक आपल्याला शिकवते की प्रत्येक लहान नियम, प्रत्येक सराव आणि प्रत्येक निर्णय आपलं भविष्य घडवतो. जर आजपासून आपण काही नियम अंगीकारले, तर उद्याच्या आयुष्यात मोठा फरक दिसतो. ऋतिकने दररोज ध्यान, व्यायाम आणि दिवसाची यादी तयार केली. या सवयीने त्याला मानसिक स्थिरता, ऊर्जा आणि आत्मविश्वास मिळाला. शेल्डन how सांगतो, लहान यश मिळवणे हे मोठ्या यशाची पायरी आहेत. दररोजचे छोटे यश आपल्याला मोठ्या स्वप्नांच्या जवळ नेतात. अपयश आपल्याला मार्ग दाखवते. जर आपण त्यातून शिकले, तर पुढील निर्णय अधिक योग्य होतात. उदाहरणार्थ, खेळाडूने हार स्वीकारली, सराव वाढवला आणि विजय मिळवला. अनुशासन टिकवण्यासाठी स्वतःशी प्रामाणिक राहणे अत्यंत आवश्यक आहे. जर आपण स्वतःला फसवून काम सोडत राहिलो, तर संपूर्ण योजनेचा परिणाम कमी होतो. रोजच्या लहान नियमांचा सातत्याने सराव करत राहिल्यास आपल्याला मानसिक स्थिरता, आत्मविश्वास आणि यश मिळते. ऋतिकच्या अनुभवातून हे लक्षात येतं की सवयी, नियम, सराव आणि स्वतःवर विश्वास हेच आपल्याला यशाच्या शिखरावर घेऊन जातात. प्रत्येक दिवसाचा अभ्यास, सराव आणि नियम आपल्याला अधिक स्थिर, परिणामकारक आणि आत्मविश्वासी बनवतो. आपण दररोज लहान नियम पाळल्यास, सतत सराव केल्यास आणि अपयशातून शिकल्यास आपल्या जीवनात मोठा फरक पडतो. शेवटी शेल्डन how सांगतो, अनुशासन हे फक्त यशाचे रहस्य नाही, तर आयुष्य जगण्याचा मार्ग आहे.